Shri Saibaba Lok Prabodhan कला महाविद्यालय कला व तंत्रज्ञान महाविद्यालय वडनेरच्या ऑनलाईन अभ्यास वर्गामध्ये सर्व विद्यार्थ्यांचं स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, आज आपण साहित्यरंग या अभ्यासक्रमाला नेमलेल्या बी ए भाग एकच्या पुस्तकातील पहिली कविता अभ्यासासाठी घेत आहे. कवितेचं शीर्षक आहे मृण्मयी. कवयित्री इंदिरा संत. इंदिरा संत यांची ही कविता म्हणजे त्यांना निसर्ग निसर्गातील मृदू मृदा म्हणजे माती याविषयी त्यांचं असणारं आकर्षण हे शब्दरूप व्यक्त घेऊन व्यक्त झालेली दिसून येते. या कवितेचा परिचय आपण याआधी बघितला आहे आणि या कवितेचा काही भागसुद्धा आपण या आधीच्या तासिकेमध्ये बघितलेला आहे. आता आपण याच कवितेतील समोरचा भाग बघणार. कवयित्री याच कवितेमध्ये पुढे म्हणते, कोसळताना वर्षा अविरत स्नान समाधीमध्ये डुबावे, दवात भिजल्या प्राजक्तापरी ओल्या शरदामध्ये निथळावे. कवयित्रीने प्रारंभीच म्हटलं आहे की माझ्या रक्तामध्ये मातीची ओढ आहे, माझ्या मनास मातीचे ताजेपण आहे, मातीतूनच मी वर आलेले आहे आणि मातीशिवाय माझं जीवन अपूर्ण आहे. पुढे ती म्हणते, पुढे त्या म्हणतात की कोसळताना वर्षा अविरत, आकाशातून वर्षा अविरत कोसळताना म्हणजे पाऊस धोधो कोसळत असताना स्नान समाधीमध्ये डुबावे. आकाशातून धोधो पाऊस पडत असताना त्या धोधो पडणाऱ्या पावसात आपण उभं राहावं आणि स्नान समाधीमध्ये डुबावं असं मला वाटते. दवात भिजल्या प्राजक्तापरी ओल्या शरदामध्ये नितळावे. दवात भिजल्या प्राजक्तापरी ओल्या शरदामध्ये नितळावे. प्राजक्त म्हणजे ज्याला आपण पारिजातक म्हणतो फुल. पारिजातकाचं फुल जसं दवात भिजलेलं सुंदर दिसते, त्याप्रमाणे ज्या ऋतूमध्ये दव पडत असते त्या ऋतूमध्ये आपण सुद्धा प्राजक्ताप्रमाणे भिजून जावं असं कवयित्रीला वाटते. ओल्या शरदामध्ये नितळावे आणि शरद ऋतूमध्ये आपण पावसामध्ये चिंब व्हावं आणि आपल्या अंगावरून पाण्याचे थेंब निथळावे असं कवयित्रीला वाटते.
म्हणजे निसर्गामधील हिवाळा, पावसाळा या दोन्ही ऋतूंचा आपण म मनसोक्तपणे आस्वाद घ्यावा. आपण त्या ऋतूमध्ये ऋतूशी एकरूपच होऊन जावं असं कवयित्रीला इथे वाटते. कारण त्यांनी सुरुवातीलाच म्हटलं आहे की माझ्या मनाला मातीची ओढ आहे आणि मातीमधूनच मी निर्माण झालेली आहे. पुढं ऋतूंची उदाहरणं देताना वर्षा ऋतू, शरद ऋतू, त्याच्यानंतर त्या म्हणतात हेमंताचा ओढून शेला. हेमंत म्हणजे हिवाळा, तो हिवाळ्याचा कालखंड हेमंत ऋतू म्हणजे. हेमंताचा ओढून शेला हळूच ओले अंग टिपावे. हेमंताचा शेला ओढून हळूच आपलं ओलं अंग टिपावं. वसंतातले फुला फुलांचे छापील उंची पातळ ल्यावे. आणि वसंतातले फुला फुलांचे, वसंत ऋतू म्हणजे उन्हाळा लागण्याचा कालखंड. हा उन्हाळा लागला की वेगवेगळ्या प्रकारच्या वनस्पतींना वेगवेगळी फुलं येतात. जसं हिवाळा, उन्हाळा, पावसाळा ही तीन ऋतू असली तरी या तिन्ही ऋतूमध्ये वेगवेगळ्या वनस्पतींना वेगवेगळी फुलं आलेली दिसते. प्रत्येक ऋतूमध्ये काही विशिष्ट फुलं फुलं फुलतात, काही विशिष्ट फळं निर्माण होतात. तसं त्या त्या ऋतूमध्ये जे जे काही विशेष आहे त्या त्या विशेषांचा आपण आनंद घ्यावा, त्याच्याशी एकरूप व्हावं असं कवयित्रीला वाट वाटलेलं दिसते. म्हणून त्या म्हणतात की हिवाळ्यामध्ये हेमंताचा ओढून शेला हळूच ओले अंग टिपावे, वसंतातले फुला फुलांचे छापेड उंची पातळ ल्यावे. अशा प्रकारे वेगवेगळ्या ऋतूमध्ये त्या निसर्गाशी एकरूप होताना दिसून येतात. पुढे त्या म्हणतात, ग्रीष्माची नाजूक टोपली उदवावा कचभार तिच्यावर, जर्द विजेचा मत्त केवडा तिरकस माळावा वेणीवर. ग्रीष्म म्हणजे उन्हाळा, उन्हाळ्याचा कालखंड. ग्रीष्म ऋतू म्हणजे ज्याला आपण उन्हाळ्याचा कालखंड म्हणतो. नाजूक ग्रीष्माची नाजूक टोपली उदवावा कचभार तिच्यावर, जर्द विजेचा मत्त केवडा तिरकस माळावा वेणीवर. आणि जर्द विजेचा मत्त केवडा, केवडा ज्याला आपण केतकीचे फूल म्हणतो, तो केतकीचं फूल तिरकसपणे आपल्या वेणीवर माळावं असं मला वाटते. म्हणजे वर्षा ऋतू असो, शरद ऋतू असो, हेमंत ऋतू असो, वसंत ऋतू असो, ग्रीष्म ऋतू असो, अशा सर्वच ऋतूमध्ये जे निसर्गातले विशेष दिसून येतात हे सर्व सर्वच्या सर्वच विशेष आपण आपल्या नजरेनं बघावं, आपण त्या विशेषांशी एकरूप व्हावं, त्यापासून आनंद घ्यावा असं कवयित्रीला वाटते. शेवटी त्या म्हणतात, आणिक तुझ्या लाख स्मृतींचे खेळवीत पदरात काजवे. आणिक तुझ्या लाख स्मृतींचे खेळवीत पदरात काजवे, उभे राहुनी असे अधांतरी तुझला ध्यावे तुझला ध्यावे. तुझ्या स्मृतींचे मनामध्ये लाख काजवे खेळवीत तुझला ध्यावे तुझला ध्यावे. या कवितेमधल्या या शेवटल्या ओळी या वेगळ्याच पातळीवरती गेलेल्या दिसतात. पाच कडव्यांची ही कविता आहे. या पाच कडव्यांच्या कवितेमध्ये पहिल्या चार कडव्यांमध्ये तुम्हाला निसर्ग आणि कवयित्री हे दोनच दिसतात, परंतु पाचव्या कडव्यामध्ये तुम्हाला कवयित्री दिसत आहे. निसर्ग पार्श्वभूमीला उभा दिसत आहे आणि कवयित्रीच्या शेजारीच जणू काही त्यांच्या मनात खोलवर रुजून बसलेली व्यक्ती दिसत आहे. ही खोलवर रुजून बसलेली व्यक्ती म्हणजे त्यांचे पती नामा संत होत, ज्यांचा विवाहानंतर काही काळाने त्यांचा मृत्यू झाला होता. म्हणून त्या म्हणतात, आणिक तुझ्या लाख स्मृतींचे, ला तुझ्या लाख स्मृतींचे म्हणजे तुझ्या लाख आठवणींचे. या लाख आठवणी कुणाच्या असाव्या? तर ह्या लाख आठवणी अर्थातच इंदिरा संत यांच्या पतीच्या आहेत. खेळवीत पदरात काजवे, ह्या लाख आठवणी म्हणजे पदरामध्ये असणाऱ्या काजव्यासारख्या आहेत. असे रावणी उभे रावणी असे अधांतरी, या लाख आठवणी अधांतरी उभे राहून, अधांतरी म्हणजे जमिनीवरही नाही, आकाशामध्ये नाही, हवेमध्ये उभे आहे. तुझला ध्यावे तुझला ध्यावे, तुझला ध्यावे म्हणजे नाम संत यांना जवळ घ्यावे असं त्यांना वाटत आहे. म्हणजे एकूण निस निसर्गाच्या या वातावरणामध्ये कवयित्रीला निसर्गही दिसत आहे आणि आपला प्राणसखा सुद्धा दिसत आहे. या अलौकिक वातावरणात वातावरणामध्येच आपला प्राणसखा येऊ शकतो अशी कवयित्रीला अशी कवयित्री इथे कल्पना करताना दिसतात. आणि याच कारणाने ही कवी कविता एका वेगळ्या उंचीवर गेलेली दिसते. तर अशा प्रकारे थोडक्यात क कवयित्री इंदिरा संत यांच्या मृण्मयी या कवितेचा आशय आहे. या कवितेमध्ये इंदिरा संत यांनी आपली निसर्गाशी असणारी बांधिलकी व्यक्त केलेली आहे. या कवितेमध्ये इंदिरा संत यांनी मातीशी असणारं आपलं नाळ शब्दांकित केलेली आहे आणि या कवितेमध्ये कवयित्रींनी फळं, फुलं, वेगवेगळे ऋतू यांच्याशी आपली एकरूपता व्यक्त केलेली आहे. आजच्या भागामध्ये एवढंच. यानंतर परत आपण भेटू. धन्यवाद.